नमस्कार, मी रोहिणी पाटील Rohini's creation तुमचं स्वागत करत आहे. आज आपण शिकणार आहोत पाट कसा बनवायचा ते, मोत्याचा पाट. त्यासाठी मी सहा एम एमचे मोती घेतलेले आहेत, सहा एम एमचे लाल कलरचे मोती घेतलेले आहेत. माझा पन्नास नंबरचा तंगूस आहे, तुम्ही तीस किंवा चाळीस नंबरचा पण घेऊ शकता. चला तर मग आपण पाट बनवायला सुरुवात करूया. सर्वात प्रथम चार मोती घेऊन त्याचा स्क्वेअर करून घेतलेला आहे. त्याच्यावरती आता आपल्याला तीन मोती टाकायचे आणि स्क्वेअरवरती दुसरा स्क्वेअर करून घ्यायचा. साईडच्या मोत्यातून सुईवरती काढून घ्यायची आणि बाजूच्या मोत्यातून पण काढायची. फक्त धागा व्यवस्थित घट्ट ओढून घ्या. परत तीन मोती घ्यायचेत वरती आणि परत त्या स्क्वेअरवरती स्क्वेअर तयार करून घ्यायचा. चौकोनावरती चौकोन येईल परत. सेम पद्धतीने साईडच्या मोत्यातून वरती सुई, बाजूच्या मोत्यातून साईडला सुई. अशी आपल्याला पट्टी तयार करायची आहे. सात स्क्वेअर येतील अशी. हे बघा, हे केली आहे मी. त्याच्यानंतर बघा साईडच्या ह्याच्यातून काढायची, वरच्या ह्याच्यातून काढायची आणि बाजूच्या ह्याच्यातून परत काढायची. सात स्क्वेअर येतील अशी पट्टी तयार झालेली आहे. पट्टीच्या बाजूलाच आपल्याला दुसरी पट्टी तयार करायची आहे. परत तीन मोती घ्यायचे, स्क्वेअरच्या बाजूला स्क्वेअर आणि पुढच्या मोत्यातून सुई काढायची आणि पुढे प्रत्येकी दोन मोती घेऊन ही लाईन आपल्याला पूर्ण करायची आहे. दोन मोती घ्यायचे, साईडच्या मोत्यातून, खालच्या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून, अशा तीन मोत्यातून सुई काढून घ्यायची. हे बघा, अशी ही पट्टी आपल्याला पूर्ण करायची आहे. बघा, मी पुढच्या पट्टीचे पण तीन स्क्वेअर करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला एक व्हाईट आणि एक रेड घ्यायचा आहे सेंटरला आणि पुढच्या मोत्यातून सुई टाकायचा, तसं स्क्वेअर तयार करायचा सेम, फक्त आपण कलर बदलला आहे मोतीचा, एक रेड कलरचा मध्ये टाकला आहे आणि पुढे पण सेम तसंच दोन दोन मोती टाकत पुढचे स्क्वेअर पूर्ण करायचे, म्हणजे लाईन पूर्ण करायची आहे.
मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. शिवाय म कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तसं मला मला कळवा. काही अडचण असेल तर तीही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. बघा, पुढे घेतलेली आहे पुढच्या लाईनला. आता पुढच्या लाईनला पण तसंच सेम, सगळ्या लाईनचं तसंच सेम आहे. आता पहिल्यांदा तीन मोती घ्यायचे व्हाईट आणि तो पहिला स्क्वेअर त पूर्ण करायचा. इथे आपण काय केलेलं आहे, पाटाच्या मध्ये आपण लाल मोती टाकून एक स्क्वेअर तयार केलेला आहे. तर त्याच्यासाठी आपण हे कलर मोती मध्ये मध्ये टाकायचे आहेत. ते टाकताना फक्त गोंधळ होऊ शकतो, त्यामुळे व्यवस्थित बघा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काही ट्रिक्स मी तुम्हाला दा सांगणार आहे. ट्रिक्स म्हणजे त्याच्यामध्ये काय टाकायचं, ते कडक कसं होईल. बघा आता इथे आता लाल मोत्याजवळ आलं की दोन लाल मोती घ्यायचेत आपल्याला. सावकाश आणि घट्ट करा. दोन मोती घेतले, आता पुढच्या लाल मोत्यातून टाकून घ्यायचं आणि आता इथे परत आपल्याला एक लाल आणि एक व्हाईट घ्यायचा आहे. पुढे व्हाईट मोत्यातून काढून घ्यायचं. पट्टी करायची पद्धत सेम आहे, फक्त कलरमुळे थोडंसं आपल्याला बघून घ्या करायचं आहे. तर इथे एक व्हाईट आणि एक रेड येईल आणि आता पुढे दोन व्हाईट व्हाईटच येतील, दोन स्क्वेअर येतील, तर दोन्ही याला दोन दोन व्हाईट व्हाईटच टाकायचे. सुंदर असं पाट तयार होतोय. ही ही पण लाईन आपली क्लिअर झाली. आता परत वळवून घ्या दोरा आणि पुढची लाईन सुरू करा. पुढच्या लाईनला पहिल्यांदा सेम करायचं आहे, तीन मोती व्हाईट घ्यायचे आहेत, त्याच्या पुढच्या मोत्यातून काढायचं आहे आणि आता इथे आपल्याला एक रेड आणि एक व्हाईट घ्यायचा आहे, पुढच्या मोत्यातून काढायचं आहे आणि इथे आपल्याला एक व्हाईट आणि एक रेड घ्यायचा आहे. आता हे कॉम्बिनेशन फक्त लक्षात ठेवा. हा पाटाचा वरचा भाग आहे म्हणून आपण तो स्क्वेअर घेतलेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर कॉर्नरला तुम्ही लाल मधांचं स्क्वेअर करू शकता. दोन व्हाईट घ्यायचे, रेडमधनं काढायचे आणि आता इथे आपल्याला दोन रेड घ्यायचे. पुढे आपल्याला दोन व्हाईट घ्यायचे आणि त्याच्यानंतर पण आपल्याला दोन व्हाईट घ्यायचे, म्हणजे ही ही पण लाईन पूर्ण होईल. उभे आपण सात स्क्वेअर घेतलेले आहेत आणि आडवे आपल्याला नऊ स्क्वेअर घ्यायचे आहेत, म्हणजे तो पाटाचा आकार व्यवस्थित येऊन जाईल. परत सुई वळवून घ्या आणि सेम पहिल्यांदा हे बघा ही लाईन आली, हा मध्ये येईल इथे स्क्वेअरचा हा, तर असाच अर्धा भाग आपल्याला पुढे करायचा आहे. सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने येईल असा. तर तीन व्हाईट घ्यायचेत पहिल्यांदा, परत दोन व्हाईट अजून घ्यायचेत. सावकाश हळूहळू करा, व्यवस्थित होईल ते. आता इथे आपल्याला एक रेड आणि एक व्हाईट घ्यायचा आहे. या रेडवरती एक रेड आणि एक व्हाईट घ्यायचा बघा. आणि आणि आता इथे आपल्याला एक रेड, परत अजून एक रेड आणि या रेडमधनं टाकून पुढे यायचं आहे. बघा आपला हा मधला स्क्वेअर तयार झाला की नाही. आणि आता पुढे दोन व्हाईट टाकत पुढचा लाईन पूर्ण करून घ्या.
हा वरचा भाग मी तुम्हाला करून दाखवते, खालचा मी रेडी करून ठेवलेला आहे. या पद्धतीने आता हे इथे रेड आलं की नाही, इकडे पुढच्या तीन लाईन करून घ्यायच्यात आपल्याला. इकडे पण अशाच याच पद्धतीने सेम पुढच्या लाईन करून घ्यायच्यात. बघा मी ती पट्टी करून करून पुढच्या लाईनला वळवलेला आहे. सेम तसंच पहिल्यांदा तीन व्हाईट टाकायचे आणि नंतर दोन दोन व्हाईट टाकत ती लाईन पूर्ण करायची. अशा पद्धतीने ह्या आपल्याला पुढच्या राहिलेल्या तीन लाईन कंप्लीट करायच्या आहेत. बघा झाली, ही पण लाईन कंप्लीट झाली. परत वळवून घ्या, पुढची लाईन सुरू. तीन मोती, परत दोन मोती आणि दोन दोन टाकत लाईन पूर्ण करायची. बघा ही पण लाईन पूर्ण होत आली आता. अशीच आणखीन एक लाईन आपल्याला पूर्ण करायची आहे. बघा मी ही पूर्ण केलेली आहे. हा आपला पाटाचा वरचा भाग तयार झालेला आहे. म्हणजे असे नऊ घेतलेले आहेत आणि असे सात स्क्वेअर घेतलेले आहेत. आणि असाच मी दुसरा व्हाईट मोत्यांमध्ये करून ठेवलेले आहे सेम पीस. आता हे दोन भाग आपल्याला जोडायचे आहेत आणि नंतर खाली आपल्याला असं पाटाचा पाय तयार करायचा आहे. तो अर्धाच झाला आहे माझा, मी तो, तो कसा तयार करायचा ते पण दाखवणार आहे. चारी बाजूने आपल्याला आता हे जोडून घ्यायचं आहे. तर जोडताना लाल मोत्याने जोडूयात आपण ते दोघी असे पकडून घ्यायचे, एक लाल मोती घ्यायचा आणि साईडला स्क्वेअर येईल असं ते तयार करून घ्यायचं. परत एक लाल मोती, म्हणजे वरचा एक व्हाईट, खालचा एक व्हाईट आणि मध्ये दोन लाल, या पद्धतीने तो स्क्वेअर येईल. आणि जोडताना हे मी टाकले अशा पद्धतीने फिरवून घ्यायची वायर प्रत्येक वेळेला, त्यामुळे ते घट्ट विण त्याची येईल. हे बघा ही पट्टी आहे पूर्ण दोघी आणि ह्या दोघी अशा आपल्याला स्क्वेअर स्क्वेअरने जोडायचं आहे. लाल म लाल मोती टाकून साईडच्या मोत्यातून घ्यायचं आणि सुई फिरवून घ्यायची परत सगळ्या मोत्यातून.
आता या लाल मोत्यातून टाकून वरती पांढऱ्या मोत्यामधून काढून घ्यायचे. फक्त घट्ट करा व्यवस्थित, नाहीतर ते लूज चांगलं दिसणार नाही. या पद्धतीने एक एक मोती टाकत ही लाईन पूर्ण तुम्ही जोडून घ्या. पहा मी जोडली आहे. अशीच लाईन आपल्याला साईडच्या बाजूने पण जोडायची आहे आणि त्याच्या साईडच्या बाजूने पण. फक्त मोठी एक बाजू तुम्ही ओपन ठेवा सध्यापुरतं आणि तीन बाजूने आपल्याला ते लाल मोती टाकून जोडून घ्यायचं आहे. बघा मी हे जोडलेलं आहे तिन्ही बाजूने. आता इकडे काय करायचं, ओपन जी बाजू आहे त्याच्यामध्ये एक तर तुम्ही कार्डबोर्ड टाका किंवा लाकडाची पट्टी असेल तर ती टाकू शकता. त्याला सपोर्ट म्हणून घट्ट असं काहीतरी मध्ये पाहिजे ते टाकून द्या, त्या आकाराचं कापून टाकून द्या. आणि सेम आपण साईड ज्या जोडलेल्या आहेत पाटाच्या तीन बाजूच्या त्याच पद्धतीने ही बाजू पूर्ण जोडून घ्या. या पद्धतीने ही ब बाजू पूर्ण जोडून घ्या. बघा मी जोडलेली आहे, आता दाखवते तुम्हाला. पूर्ण जोडून घ्यायची तशीच. त्याच्यानंतर हा आपला वर वरचा भाग पूर्ण भाग तयार झालेला आहे. आता आपल्याला खाली पाटाचे पाय तयार करायचे. त्यासाठी हे अर्धवट पट्टी माझी झालेली आहे. दुसऱ्या बाजू म्हणजे तुम्ही आधी पण पाय तयार करू शकता आणि नंतर जोडू शकता किंवा नंतर करू शकता, कसंही तुमच्या इच्छेनुसार जमेल तसं करा. आता हा जो स्क्वेअर आहे या स्क्वेअरवरती आपल्याला स्क्वेअर घ्यायचा आहे. तर पहिल्यांदा काय केलं आहे, आतल्या बाजूने घेतलेलं आहे मी. ही अशी उभी पट्टी तयार करून घ्यायची चार चारची. तीन मोती टाकून घ्यायचे या मोत्यातून पुढच्या मोत्यातून. नसेल जमत डायरेक्ट दोन मोत्यातून तर एक एक मोत्यातून तुम्ही काढा, कारण खाली पुठ्ठा टाकल्यामुळे ते जरा टाईट झालेले लवकर करता येत नाही. हां, आता दोन दोन मोती टाकत हे स्क्वेअरची पट्टी आपल्याला करायची. दोन मोती घ्यायचे, या दोन मोत्यातून काढली. डायरेक्ट पुढे काढता येत असेल तर काढा, नाही तर दोन मोत्यातून काढून पुढच्या मोत्यातून परत काढा. या अशी उभी पट्टी तया-, उभी लाईन तयार होईल. बघा डायरेक्ट काढता येत नाही म्हणून आधी एका मोत्यातून काढा आणि परत पुढच्या मोत्यातून काढा. मी हा पन्नास नंबरचा तंगूस घेतला आहे म्हणून सिंगल घेतला आहे. तुम्ही जर तीस किंवा चाळीस नंबरचा तंगूस जर घेतला तर तो तुम्ही डबल करून घ्या.
या पद्धतीने बघा ही पट्टी आपल्याला पूर्ण करायची आहे. सावकाश करा, घाई करू नका. मैत्रिणींनो, परत एकदा सांगते, माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. बघा या पद्धतीने ही लाईन पूर्ण करून घ्या. त्या साईड ही लाईन पूर्ण झाली, आपल्याला साईडने पण एक लाईन तयार करायची आहे. पण त्यासाठी आधी कोपऱ्यावरचं आपण जॉईन करून घेऊ. कोपऱ्यावरती आता हे दोन मोती आलेले आहेत, अजून दोन मोती टाकून घ्यायचे आणि ते स्क्वेअर पूर्ण करून घ्यायचा. फक्त हा घट्ट यावा कॉर्नरचा आहे म्हणून याला पूर्ण सुई परत एकदा सगळ्या मोत्यांमधून फिरवून घ्या. बघा ह्या स्क्वेअरवरती हा स्क्वेअर आला खाली, बाजूला आली आता वायर. आता ही लाईन पण तशीच सेम इकडच्या लाईनसारखी इथे लाईन करून घ्यायची आहे, जशी की मी ह्या पाटाच्या दुसऱ्या बा बाजूला केलेला आहे. दोन लाईन पूर्ण करून घ्यायची ती. बघा ही झाली आहे. आता हे मध्ये जे आहे ते आपल्याला एक एक मोती टाकून जॉईन करून घ्यायचं आहे. जसं की आपण दोन पाट जोडताना वरचा आणि खालचा भाग जोडताना जॉईन केलेलं होतं एक मोती टाकून, तसं आपल्याला ते सगळं जॉईन करून घ्यायचं. त्याच्या आधी हा कॉर्नरचा स्क्वेअर पूर्ण करून घ्या, डबल मोती टाकून डबल वायर घुमवून फिरवून. आणि आता पुढच्या जॉईंटला सेम आपण जसं लाल मोत्याने जॉईन केलेले दोघी पाटाचे भाग तसेच जॉईंट इथे एक एक मोती टाकून जॉईन करून घ्यायचा.
बस असं स्क्वेअर करायचे. दोघी भागांनी मी जॉईन करून घेतलेले आहे. आता हे जॉईन झाल्यानंतर ऑलरेडी ते कडक झालेलं आहेच आहे, पाट पण मजबूत झालेला आहे. तरी पण तुम्हाला आणखीन जर मजबूती पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्ही काय करा, क्राफ्टच्या दु मटेरियलबरोबर दुकानात एक काडी भेटते, क्राफ्टची काडी. ती काडी तुम्ही ह्या स्क्वेअरमध्ये टाकू शकता त्या साईजने कापून. हे बघा या पद्धतीने, आणि एक्स्ट्राचे कट करून घ्या. दोन्ही स्क्वेअरला तुम्ही ती काडी तशी टाकू शकता, म्हणजे आणखीन मजबूत होईल पाट, अजिबात हलणार नाही त्याच्यावरती काही ठेवलं की. दोन्ही बाजूला तुम्ही तशी काडी कट करून टाकून द्या. आवडला का मैत्रिणींनो पाट तुम्हाला? धन्यवाद मैत्रिणींनो.